अजित पवारांसोबत विमानात किती लोकं होती? अखेर मोठं सत्य समोर, प्रत्यक्षदर्शींनी सांगितला आकडा. अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारीला विमान अपघातात निधन झाले. बारामती विमानतळावर उरकण्याच्या काही मिनिटे आधी अजितदादांचे विमान कोसळून मोठा स्फोट झाला. या अपघातात विमानातील पाच जणांचा मृत्यू झाला. मात्र अनेकांनी या अपघातावर शंका उपस्थित केली आहे. अनेकांनी या विमानात सहा जण प्रवास करत होते, मग पाच लोकांचेच मृतदेह का सापडले असा प्रश्न उपस्थित केलाय. तसेच काही नेत्यांनी हा अपघात नसून घातापात आहे असा आरोप करत या विमान अपघाताची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. अशातच आता या विमानात नेमके किती लोक होती याची माहिती समोर आली आहे. या प्रश्नावर एका प्रत्यक्षदर्शीने विमानात नेमके किती लोक होते याची माहिती दिली आहे. अजित पवार यांचा अपघात झाल्यापासून या विमानात किती लोक होते याबाबत प्रश्न उपस्थित केले जाते. समोर आलेल्या माहितीनुसार या विमानात पाच लोक होते. यात दोन पायलट, अजित पवार, एक एअर होस्टेस आणि अजित पवार यांचे अंगरक्षक होते अशी माहिती विमान कंपनीने दिली आहे. मात्र काही नेत्यांनी या विमानात सहा लोक असल्याचा दावा केला जाते. आता प्रत्यक्षदर्शी आणि गोजुबावी गावचे सरपंच कल्याण आटोळे यांनी याबाबत माहिती दिली आहे. कल्याण आटोळे म्हणाले की विमान आठ वाजून पस्तीस मिनिटे ते आठ वाजून चाळीस मिनिटांच्या आसपास गावाच्या बाजूने घिरट्या घालून आलं आणि त्याने उतरण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ते एका बाजूला झुकले आणि धावपट्टीजवळ कोसळले. विमान पडल्यानंतर मी तिथे पोहोचलो. त्यावेळी एक निळी पॅन्ट असलेला माणूस विमानातून उतरायचा प्रयत्न करत होता. म्हणजे त्याचा पाय बाहेर होता आणि दरवाजा थोडा उघडलेला होता असं मला जाणवलं. त्याचवेळी गावातील एकाने मला सांगितलं की सरपंच पुढे येऊ नका, स्फोट होऊ शकतो. त्यामुळे मी मागे सरलो आणि विमानाचा मोठा स्फोट झाला. पुढे बोलताना कल्याण आटोळे म्हणाले की विमानाच्या स्फोटानंतर मी डावीकडे गेलो. तिथे एक बॉडी पडली होती. त्यावेळी किरण गुजर आले आणि त्यांनी सांगितलं की हे अजितदादांचे विमान आहे आणि हे दादा आहेत. मात्र आमचा त्यावर विश्वास बसला नाही. उजव्या बाजूला दादांचे अंगरक्षक पडलेले होते. आतमध्ये तीन लोक होते. आम्ही ट्रॅक्टरने विमान तोडून आतील लोक बाहेर काढले. म्हणजे आतमध्ये पाचच लोक होते. दादा, त्यांचे अंगरक्षक आणि आतील तीन लोक असे पाच लोक होते.